वाटल्यास तुम्ही तसे म्हणा. अकबर बादशहाचा एक पोपट होता. पिंजऱ्यात बसल्या बसल्या तो कुराणातले सुरे सुवचने अगदी स्पष्ट बोलत असल्याने बादशहाचा तो अत्यंत आवडता होता. त्या पोपटाच्या दिमतीला ठेवलेल्या सेवकाला सेवकाला बादशहाने तंबी दिली होती. हा पोपट मेल्याची जो मला प्रथम बातमी देईल त्याचा मी शिरच्छेद करीन. आणि एके दिवशी सकाळी तो सेवक पिंजऱ्यापाशी गेला असता त्याला पोपट मेला असल्याचे आढळले. आणि ही बातमी तर बादशहाला सांगावीच लागणार आणि ती सांगितली की बादशहा आपली मान उडवणार या कल्पनेने तो सेवक भयभीत झाला व बिरबलाचा सल्ला घेण्यासाठी त्याच्याकडे गेला. पोपट मेल्याचे वृत्त बादशहाला सांगण्याची जबाबदारी बिरबलाने स्वतःवर घेतली. मग बादशहाची भेट घेऊन बिरबल त्याला म्हणाला, खाविंद, आपण सोन्याच्या पिंजऱ्यात पाळलेला तो पोपट नुसताच बुद्धिवान नाही बरं का, तो महान योगीही आहे. आकाशाकडे नजर लावून चोच वासून अगदी जराही हालचाल न करता तो सकाळपासून समाधी लावून उताना पडला आहे. पोपट बहुधा मेला असावा. अशा संशयाने बादशहा बिरबलासह त्या पिंजऱ्याकडे गेला व पोपटाला पाहून बिरबलाला म्हणाला, अरे हा तर मेला आहे. तुला एवढी साधी गोष्ट कळू नये? बिरबल म्हणाला, मला कळतं हो, पण जन्माला आलेला प्रत्येक प्राणी केव्हा तरी मरणारच ही साधी गोष्ट तुम्हालाच कळत नाही. म्हणून तर हा पोपट मेल्याची पहिल्या प्रथम बातमी देणाऱ्याचा तुम्ही शिरच्छेद करण्याचे ठरविले आहे. तेव्हा हा पोपट मेला आहे असं वाटल्यास तुम्ही म्हणा, मी म्हणणार नाही. बिरबलाचं हे उत्तर ऐकून पोपट मेल्यामुळे वास्तविक दुःख झाले असतानाही बादशहा गदगदून हसू लागला.